थांबा एक मिनिट. रोल.
सर, आपल्या जिल्हा परिषदेने नवचेतना अभियान सुरू केलेलं आहे. एकल महिलांचं सक्षमीकरण करण्याचं काम देखील सुरू केलेलं आहे. तर त्याबद्दल आपण थोडीशी माहिती द्यावी सर.
नवचेतना अभियानात आपण जे अनिष्ट प्रथा आहेत त्या आपल्याला कशा थांबवता येतील, जसे की सतीची चाल होती ती केव्हा तरी थांबवावी लागली, त्याच धर्तीवर अनिष्ट प्रथा कशा थांबवायच्या याच्याबद्दल आपण प्रयत्न करत आहोत.
हो.
आणि मला सांगायला आनंद होतो की गोपाळ गणेश आगरकर जे आपले समाज सुधारक होते त्यांनी त्यांच्या पत्नीकडून घेतलं होतं लिहून की मी केशव्यापन करणार नाही. तसंच आपले ग्रामपंचायत संवर्गातील एक अधिकारी आहेत विनोद आहिरे, चांदशी ग्रामपंचायत तालुका नाशिक, यांनी खूप छान संकल्पना मांडली आमच्या मीटिंगमध्ये आणि त्यांनी ती सत्यात पण उतरवली. तर त्यांची अशी संकल्पना होती की सौभाग्याचं शपथपत्र त्यांनी आणि त्यांच्या पत्नीने लिहून घेतलं की जर आणि असं काही म्हणजे अनफॉर्च्युनेटली असं काही घडलं तरी त्या ज्या अनिष्ट प्रथा आहेत त्या त्या पाळणार नाही. ही खूप आदर्श अशी एक म्हणजे संकल्पना आहे. तर आम्ही पूर्ण नाशिक जिल्ह्यात ही लोकांना प्रोत्साहन देऊन आणि ग्रामपंचायत अधिकारी असेल, सुरुवात आम्ही आमच्या शासकीय अधिकाऱ्यांपासूनच करतोय. तर हे खूप छान राहील की जर पती पत्नीनं लिहून घेतलं तर एक आपल्या बॅक ऑफ the mind राहतं आणि त्यातून एक समाज प्रबोधनाचा मार्ग पण मोकळा होईल. याचा कुणाला फोर्स नाहीये, पण लोक स्वतःहून पुढे येत आहेत. तर मला पूर्ण ग्रामपंचायत संवर्गाचे जे आपले अधिकारी असतील त्यांचं पण अभिनंदन आणि विशेष करून जे आहिरे साहेब आहेत त्यांचं पण अभिनंदन.
खूप Thank you sir. त्यांच्या वतीने मी तुमचे आभार मानते. आणि जर असं लिहून दिलेलं असेल तर भविष्यात कोणी फोर्स करणार नाही त्या महिलेला की मंगळसूत्र काढ, जोडवी काढ वगैरे, कारण तिच्या पतीची ती इच्छा असेल ना, त्याच्यामुळे कोणीच त्या इच्छेला नो म्हणणार नाही.
येस, ही एक समाज प्रबोधनाचीच मोहीम आहे आणि जर पतीची इच्छा जर तशी असेल तर मग समाज पण फोर्स नाही करणार आणि आपल्या सर्वांना घेऊन पुढे जायचं, कोणालाही जोर जबरदस्ती नाही करायची, पण हळूहळू हळू एक स्टेप पुढे जात जाऊ आपण.
हो, निश्चित बदल होईल सर. निश्चितच तुम्हाला काही दिवसांमध्ये बदल दिसेल सर.
येस, धन्यवाद.
धन्यवाद.